तमाशा कलावंतांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथील ग्रामदैवत मुक्ताबाई व काळोबा देवाच्या यात्रेचा सोमवारी तिसरा दिवस होता. सोमवारची रात्र गाजली ती नेत्रदीपक शोभेचे दारूकामामुळे. रात्री नऊ ते बारा असं तब्बल तीन तास हे दारूकाम रंगलं. विविध रंगी तोफा, रंगीत झाडं, भुईचक्र, थ्री स्टार चक्र, सिक्स स्टार चक्र, तारांबळ, चक्री, अम्ब्रेला, गुलमोहर आणि ओसंडून वाहणारे धबधबे असे तब्बल शंभरपेक्षा जास्त प्रकार आणि विविधरंगी आतषबाजी या निमित्ताने यात्रेकरूंना अनुभवता आली. जमिनीवर रेंगाळणारे काही प्रकार होते, तर काही हवेत आणि आकाशात आतषबाजी करणारे. मागील चाळीस वर्षांपासून हे शोभेचे दारूकाम या यात्रेचे आकर्षण ठरत असून राज्यभरातील तमाशा शौकीन हा आविष्कार पाहण्यासाठी इथे गर्दी करत असतात. नारायणगाव येथील मुस्लिम कुटुंबातील सलीमभाई आतार, आरिफ आतार, इब्राहिम आतार, शाकीब आतार, फकीर मनियार आणि महमद आतार यांनी हे दारूकाम केले. दरवर्षी मोफतपणे ही सेवा ते या ठिकाणी सादर करतात. पाहणार आहोत या निमित्ताने आसमंत उजळवणारी यातील काही ही दृश्य.
पंचवीस हजार रुपयाची कुस्ती, कुस्ती. त्याचबरोबर शेठ वाजगे सर्व संचालक मंडळ यांच्या वतीनं पंचवीस हजार रुपयाची कुस्ती. यांच्या स्मरणार्थ अभय शेठ कोठारी, सुरेश शेठ कोठारी यांच्या वतीनं पंचवीस या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. आपला या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक आभार. या ठिकाणी एक डायरी हरवलेली आहे. या ठिकाणी किशोर शेठ वाजगे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचबरोबर त्यांच्या माध्यमातून गटामध्ये पंचवीस हजार रुपयाची कुस्ती लागलेली आहे. ते सचिन शेठ खैरे, सचिन एक्झिक्युटिव्ह चे प्रोप्रायटर सचिन शेठ खैरे, प्रगतशील द्राक्ष बागायतदार मंगेश शेठ गोरेकर, अजित भाऊ वाजगे यांच्या वतीनं पंचवीस हजार रुपयाची कुस्ती. यासाठी लक्ष्मीबाई हरिश्चंद्र तोडकरी यांच्या स्मरणार्थ श्रीमती संतोष नाना खैरे, नवनाथ शेठ खैरे, किरण शेठ खैरे, पंकज शेठ खैरे, अक्षय शेठ खैरे, प्रशांत शेठ खैरे, शुभम शेठ खैरे, नयन शेठ खैरे, त्याचबरोबर अमर शेठ पवार, दत्ता शेठ कसबे, वाकोरे, रोहित निर्मल, अनिल वाघिरे, संकेत क्षीरसागर, प्रशांत मुळे, सुनील कदम, कोकाटे, भोला शेटे, तेजस गोवडे आणि निखिल सहाशे सत्याहत्तर रुपयाची कुस्ती. स्वर्गीय नाना ताटे यांच्या स्मरणार्थ दयानंद शेठ ताटे, सतीश शेठ ताटे यांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत.
ठिकाणी जे शोभेचं दारूकाम सादर होत आहे यापुढे कार्यरत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि देवस्थान व्यक्त करतो. हार्दिक आभार.
बाबा अतिशय सुंदर दार, अतिशय सुंदर दार त्या ठिकाणी त्या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं अर्थ केदार वाडेकर, पुन्हा नवनाथ एरंडे, त्याचबरोबर अजित अधिक
पाहता येईल असं.
सर्व स्टाफचं आणि सर्व
या ठिकाणी अतिशय सुंदर सगळे नासिर अतार, आवेद रज्जाक अतार, मुजीब नासिर अतार, तसेच रियाज मनियार इस्लाम अतार. कमी मानधनामध्ये हे सर्व अतार बंधू असतील, मनियार बंधू असतील, या ठिकाणी शोभेचं काम नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम हे दारूवाले करत असतात. निश्चितच या ठिकाणी
ते खरंच बघण्यासारखं आहे. अतिशय सुंदर घरामध्ये विशेष आहे. आणि
हार्दिक धन्यवाद.
विघ्नेश सहकारी त्याचबरोबर डॉक्टर सरदार आधार करून
चांदीची पालखी मुक्ताई देवस्थानला प्रदान केलेली आहे.
रमेश शेठ गुगळे कोठारी, सुरेश शेठ कोठारी, तसेच विजय शेठ मुनोत, शुभम मुनोत हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत.
दोन लाख रुपयाचा विमा कवच मंडळी देवस्थान कमिटीच्या वतीनं आणि यात्रा कमिटीच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.
तर असं शोभेचं दारूकाम या ठिकाणी चालू झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने राहुल अडसरे, सुमित अडसरे तसेच प्रकाश निमची मुलगी, लहान मुलगी सुप्रिया संपर्क साधायचा आहे.
तिला घेऊन यायचे.
क्षितिज ग्रुप जितेंद्र शेठ
तसेच महाराष्ट्र मेटे बातमी नित्यानंद देवकर, ओंकार बोंडवे, रुपेश खिल्लारी, तसेच आखाडा व्यवस्था अमोल व अतुल शेटे, तसेच लाईट डेकोरेशन वल्लीबाबा स्टुडिओ गुरुप्रसाद, तसेच ओम श्री गगन वॉटर श्री
वाजगे, राष्ट्रवादी काँग्रेस विभाग अध्यक्ष जुन्नर तालुका राजेंद्र काळे, खजिनदार शरदचंद्रजी पवार गट जुन्नर तालुका यांच्या वतीने.
मुलगी तीन वर्षाची हरवलेली होती, ती सापडलेली आहे.
काळोबा
ज्यांनी ही यात्रा भरली, या यात्रा भरण्याची जी जागा आहे त्या जागेचं ज्यांनी सौजन्य दिलेलं कोरकरी व बंधू, तसेच श्रीमती वेणूबाई खंडू फुलसुंदर, तसेच गणेश चंद्र
आपण शोभेचा तालुका हे शोभेचा त्या ठिकाणी दाखवून ठेवू. पहिलं
महिन्यापूर्वी दाखल होतात. त्या लोकांना जागा त्यांनी उपलब्ध करून दिली. सलमान अतार, जहीर अतार आणि एक लाख अतार या सर्व अतार बंधूंनी जाहीर आभार. पाटे, तुषारभाऊ पाटे, उत्तम पाटे, सुयश पाटे, वसंत सौरभ पाटोळे. अतिशय सुंदर तोफांची सलामी. इकडे या बाजूला विविध रंगाचे झाड पेटवण्यात आलेली आहे.
देवस्थानचे माजी अध्यक्ष, यात्रा कमिटीचे माजी अध्यक्ष कैलासवासी स्वर्गीय गणपत रामदास बापरे यांच्या स्मरणार्थ विनंती असेल, सर्वांनी टॉर्च चालू करून आपण करावा ही विनंती. का उद्या त्यांच्या माध्यमातून पाच हजार रुपयाची कुस्ती लावलेली आहे. संजय शेठ खैरे, त्याचबरोबर माळवकर, जालिंदर बापू खैरे, हेमंतराव कोल्हे, भावना सतीश शिंदे यांच्या वतीनं.
चरणी नतमस्तक होऊया. श्री मुक्ताई देवी व श्री काळोबा देवाच्या यात्रोत्सवानिमित्त आराध्य दैवत आई मुक्ताई चरणी नतमस्तक होऊया. श्री मुक्ताई देवी व यात्रोत्सवानिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे मुक्ताई इव्हेंट्स ॲडव्होकेट सहर्ष. महती नारायणगावची गगना भिडली आई मुक्ताई तुझ्यामुळे. तुझ्या चरणी नतमस्तक होता आम्हा.